दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा pawar guruji mahanubhav panth स्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
bara khandi दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र अंबाळी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील खांड वंदन करत आहोत. अंबाळी ही खांड अंबाळी फाट्याहून 5 किलोमीटर अंतरावर आहे. पुसद ते अंबाळी फाटा 28 किलोमीटर अंतरावर आहे. उमरखेड ते अंबाळी फाटा 8 किलोमीटर अंतरावर आहे. अंबाळी फाट्यावर मोठी कमान आहे, बोर्ड आहे, जवळच महादेव मंदिर आहे. त्याचप्रमाणे उमरखेडहूनही अंबाळी येथे जाण्यासाठी आपल्याला ॲटो मिळू शकतात.
अंबाळी या खांडीकडे आपण निघालेलो आहोत. घाट चढ आहे. अंबाळी येथील खांडीकडे आपण गाडीवरून निघालेलो आहोत. माझ्याबरोबर सहकारी आहे, त्यांनी मला फार वरपर्यंत आणून सोडलेलं आहे. किती सेवा कार्य चालू आहे त्यांचं देखील. परमेश्वर कृपाच असते. अशा जंगलातून याच्यातून आपण स्थानाकडे निघालेलो आहोत.
काय हरकत नाही, तुम्हाला जे आहे आता परतही गेले तरी हरकत नाही तुम्ही. भरपूर आणलं तुम्ही मला इथपर्यंत, कारण देवाच्या कार्यासाठी तुमचीही मोठी मदत होऊन गेलेली आहे.
आता जे bara khandi आहे हे दुर्मिळ दर्शन दाखवण्यासाठी मी इथे आलेलो आहोत. या ठिकाणी दादा आपलं नाव?
दादाराव मोरे.
हां, याने ते पाहिलं, त्याने सेवेचं कार्य पाहिलं आणि त्यांनी स्वतःच्या गाडीवर मला इथपर्यंत आणून सोडलेलं आहे. आणि आता प्रत्यक्ष खांडीचं जे काही आहे स्थान ते आपण वंदन करणार आहे. सायंकाळ झालेली आहे, पण तरी देखील परमेश्वराने इथपर्यंत पोहोचवलेले आहे. दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत दंडवत.
अससी अर्णव तू ज्ञानाचा, नित्य बंधुरे अधजीवाचा.
योगी तव अवतारू आदि गुरु नमो
गुरु नमो अर्णकाचे त्रितापहरुणी.
यदुरायासी वयनार्पुणी।
करिषितयाचा उद्धारू। आदि गुरु नमो दत्त गुरु नमो वरदान दिधले देवल्याला।
वरदान दिधले देवल्याला।
करदान दिधले अर्जुनाला।
करदान दिधले अर्जुनाला।
गुरुची का पाचशे दिले वारू। आदि गुरु
नमो दत्त गुरु नमो
दुर्गुणी कश्मळ नासुनी माझे।
दुर्गुणी कश्मळ नासुनी माझे।
विजय पद दे स्वामी तुझे।
विजय पद दे स्वामी तुझे।
वसशी सुखाचा सागरू। आदि गुरु नमो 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 आदि गुरु नमो दत्त गुरु।
नमो आदि गुरु नमो दत्त गुरु।
असशी आर्णव तू ज्ञानाचा।
अससी आर्णव तू ज्ञानाचा।
नित्य बंधुरे अधजीवाचा।
नित्य बंधुरे अधजीवाचा।
संयुगी तव अवतारू। आदि गुरु नमो दत्त नमो अळकाचे त्रिताप हरुणी।
गुरु अरकाचे त्रितापहरुणी।
यदुरायाशी।
आज अंबाळी येथील खांडीवरती आम्ही आलेलो आहोत.
आणि जळगाव येथील जे काही सद्भक्त आहे ते तर भेटलं, स्वागत सत्कारही केला आणि शेवटी त्यांच्याबरोबरच मी सध्या भोजन करत आहे. आणि या निसर्गाच्या सहवासात एकदम मोकळेपणाने कसं बाहेर जेवल्याचा कसा आनंद आहे, एक आगळा वेगळाच आनंद आहे ना.
हो हो, तुम्ही भेटले सर आम्हाला, हा मोठा आनंद आहे आम्हाला. आमच्यासोबत जेवायला बसले हाच मोठा आनंद आहे.
हा अविस्मरणीय असा आनंद आम्हाला नेहमी राहील.
आपल्या धर्माचे एक थोर धर्मप्रसारक आम्हाला आज भेटले,
प्रचारक आणि प्रसारक.
त्याबद्दल आम्हाला आमचा आनंद फार द्विगुणित झाला.
खरी गोष्ट आहे.
हे केवळ परमेश्वराचीच कृपा आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
श्री क्षेत्र अंबाळी या ठिकाणी एकदम पहाटेच सेवनासाठी लोकांची लाईन लागलेली आहे.
अससी अर्णव तू ज्ञानाचा.
मित्र बंधुरे अधजीवाचा.
मित्रांनो, हे स्थान वंदन करण्यासाठी, bara khandi जे वंदन करण्यासाठी आपण जात आहोत, पण बऱ्याचशा लोकांना हे bara khandi काय आहे हे माहिती नाहीये. म्हणून माझे गुरुवर्य आदरणीय गोपीराज बाबा पाचराऊत जे वाळूज येथील आहे, सदैव मला ज्ञानदान ते करत असतात आणि त्यांच्याकडूनच या 12 खांड्याची जी काही माहिती आहे ती आपण त्यांच्याकडून श्रवण करू.
जिनके सिमरन मात्र से सिद्ध होय सब काम, सो हम पर कृपा करी दत्तात्रेय महाराज.
Pawar guruji यांनी bara khandi स्थान वंदनाच्या निमित्ताने हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो स्तुत्य आहे. 31 वर्षाखाली बऱ्याच लोकांना बाराखांडीचं माहिती नव्हती, परंतु तसं बाराखांडीची स्थापनेला मला वाटतं 14व्या शतकामध्ये पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांच्या माध्यमातून त्या bara khandi उदयाला आलेल्या आहे. बाराखांडीला जाण्याचा उद्देश, खांड म्हणजे दरवाजा, हा माहूरगडचा दरवाजा मानला जातो. कारण स्वामींनी सांगितले की मातापुरा कोल्हापुरा न वचावे, आणि एक पाठ आहे की जावावी असं आहे. परंतु अधिकतर या पाठाला जास्त प्रामाणिक, जास्तीत जास्त प्रमाणबद्ध मानलं जातं. आणि म्हणून आपले जे पूर्वाचार्य होते पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर, मला वाटतं यांचं जन्म औरंगाबाद जिल्ह्यातच आहे आणि औरंगाबाद जिल्ह्यातून हे अनुष्ठानाच्या निमित्ताने bara khandi माहूरगड या प्रांतात गेले. 12 वर्षे यांनी सातत्याने अनुष्ठान केले. ज्या ज्या ठिकाणी अनुष्ठान करून दत्तात्रय प्रभूंनी त्यांना दर्शन दिलं त्या त्या ठिकाणी त्यांनी माहूरगडला जाऊन त्या ठिकाणी विशेष आणून त्या ठिकाणी विशेष स्थापना करून ओटा बांधला आणि त्याला खांड असं म्हटलं गेलं. ज्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंनी दर्शन दिलं तो एक दत्तात्रय प्रभूचा दरवाजा आहे. खांड म्हणजे दरवाजा, आणि तिथं खांड नमस्कार केली म्हणजे माहूरचं दर्शन घेतलं अशी पंथात मान्यता आहे. परंतु काळाच्या ओघामध्ये त्या परिसरातील भक्तमंडळी दर्शनाला जायचे, त्यांनी ते स्थानाचं संवर्धन केलं. परंतु एक 40 एक वर्षापूर्वी कल्लूरचे महाराष्ट्र अधिकरण बदनापूर निवासी जे शेवलीकर बाबाजी होते हे दरवर्षी अंबाळी या स्थानावर आपला मार्ग घेऊन जायचे. मला वाटतं माझ्या माहितीनुसार एक महिनाभर त्या ठिकाणी नामस्मरण करायचे आणि तेव्हापासून समाजामध्ये बाराखांडीचं प्रचलन जास्त सुरू झालं. त्याच्यानंतर माळगाव येथील सर्वज्ञ विद्यापीठाचे कुलगुरू हंसराजदादा खामणीकर यांनीही बाराखांडीच्या निमित्ताने पदयात्रा काढली. त्या पदयात्रेच्या माध्यमातूनही लोकांच्या पर्यंत ही वार्ता पोहोचली आणि नंतर तिथून मग त्याचा ते पायंडाच पडला की बाराखांडीला जाणे, त्यात विशेष म्हणजे आंबाळीची खांड, जांभोरीची खांड या ठिकाणी लोक जाऊन 1-1 लाख नामस्मरण करू लागले. लोकांचे मनोत पूर्ण होऊ लागले आणि जसजसं लोकांच्या ते लोकदर्शनात येऊ लागलं आणि उजाडात येऊ लागले, त्याच्यामुळं लोकांचा खांडीकडे जाण्याचा ओघ वाढला, आवडी वाढली. असा प्रयत्न तामसा येथील भोजराजदादा अमृते यांनी बाराखांडी दर्शन नावाची एक छोटीशी पुस्तिका पण काढलेली आहे हंसराजदादा खामनेकर यांच्या मार्गदर्शनाखाली. परंतु ते मोठं काम आहे आणि ते एकाचं काम नसून सगळ्यांनी पंथाच्या प्रचार प्रसार आणि प्रसारणाकरता सगळ्यांचं योगदान लाभल्याशिवाय ती गोष्ट तळागाळापर्यंत पोहोचत नसते. आणि म्हणून हा एक अल्पसा प्रयत्न गुरुजी करत आहे आणि म्हणून हा प्रयत्न स्तुत्य आहे. बाराखांडीला आजही भाविक भक्तांची रीघ लागलेली आहे. प्रत्येक स्थानावर जाऊन 1-1 लाख नामस्मरण करण्याचं लोकांचा मनोरथ असतो. लोक करतात बी आणि लोकांचे कामं पण होतात. आणि म्हणून दत्तात्रय प्रभूच्या दर्शनाला जाणं म्हणजे एक भाग्याचंच योग आहे असं म्हणायचं आहे. कारण दत्तात्रय प्रभूला आपल्याला शेवटी ज्यावेळेस चक्रधर स्वामी उत्तरापंथी गेले त्यावेळेस स्वामी म्हणतात तुम्हा गोविंद गती नायका, म्हणजे वचनरूप गोविंदाच्या पालन करा किंवा श्रीप्रभू बाबांच्या सन्निधानात जाऊन तुम्ही राहा. पण ज्यावेळेस श्रीप्रभू बाबांना जाण्याची प्रवृत्ती झाली निजधामाला, त्यावेळेस भक्तांनी प्रश्न केला की जी जी स्वामी आम्हाला सोडून गेले आणि आता तुम्ही पण सोडून जात आहे, मग आता आम्ही कोणाच्या सन्निधानी राहावं? त्यास असा बी एक पाठभेद आहे, मेली मातापुरा जाय म्हणे, म्हणजे माहूरला दत्तात्रय प्रभूच्या सन्निधानात जा. आणि मग आता दत्तात्रय प्रभूच्या सन्निधानात पाठवायले एक अवतार सांगतात तिथं रेणुका देवीचं स्थापन केलेलं देवता त्रिगुणोत्कर्षाचा मोठा सामर्थ्याचा प्रभाव आहे. ती देवता साधकाला विघ्न पण करते आणि म्हणून मग जायचं बी आहे. वडील म्हणतात जाऊ नको, आजोबा म्हणतात आजोबाच्या भेटीला जाण्याची इच्छा आहे. आणि मग शेवटी शेवटी असं आहे की जाण्याची इच्छा बी आहे आणि आज्ञा बी आहे, म्हणून मेली मातापुरा जाय म्हणे, म्हणजे माहूरला दत्तात्रय प्रभूच्या सन्निधानात जा. आणि म्हणून मग पूर्व आचार्यांनी ही एक संकल्पना, त्यांना एक अदृष्ट संकेतच मिळाला की 12 वर्षे अनुष्ठान करून ज्या ज्या ठिकाणी त्यांना दत्तात्रय प्रभूंनी दर्शन दिलं त्या त्या ठिकाणी माहूरून विशेष आणून स्थापन करून त्या ठिकाणी ते स्थान निर्माण केलं. असे माहूरगडच्या परिक्रमाच्या क्रमामध्ये असे 12 स्थान निर्माण झाले आणि त्या स्थानाच्या वंदनाकरता मग कोणी नांदेड मार्गे जातं, कोणी पुसद मार्गे जातं, तर त्याचं ते एक रूट आहे. त्या रूटाच्या क्रमाने सरासरी मला वाटतं 300-350 किलोमीटरचा 12 खांडीचा अंतर आहे. ते 2 दिवसामध्ये सरासरी होऊन जातं.
आपण खांडी दर्शन या सदरामध्ये आपण गगनमाळ ही जे एक खांड आहे त्या ठिकाणी आपण निघालेलो आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.